नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. Asia Cup 2025 स्पर्धेवर अनिश्चिततेचे ढग होते, पण अखेर Asia Cup 2025चा मार्ग मोकळा झाला. आशियाई क्रिकेट परिषदेने आता Asia Cup 2025चं अधिकृत वेळापत्रक जाहीर केलं आहे. येत्या 9 सप्टेंबरपासून या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. या स्पर्धेचे भारतीय संघाचे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, संपूर्ण स्पर्धा बीसीसीआयच्या यजमानपदाखाली संयुक्त अरब अमिराती म्हणजे UAE मध्ये होणार आहे. पुढील वर्षी होणाऱ्या T20 विश्वचषक लक्षात घेऊन यावेळी Asia Cup T20 प्रकारात खेळवला जाईल, ज्यामध्ये अंतिम सामन्यासह एकूण 18 सामने खेळवले जातील. स्पर्धेत एकूण 8 संघ सहभागी होत आहेत आणि 8 संघांना 2 गटात विभागले जाईल. पाकिस्तान व्यतिरिक्त टीम इंडियासह UAE आणि ओमान यांना ए गटात समाविष्ट करण्यात आलं आहे, तर ब गटात श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान आणि हाँगकाँग हे संघ आहेत. Asia Cup 2025 स्पर्धा 9 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर दरम्यान खेळवली जाणार आहे. त्यामध्ये भारताचा पहिला सामना 10 सप्टेंबरला UAE विरुद्ध खेळला जाणार. त्यानंतर दुसरा सामना 14 सप्टेंबरला कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तान विरुद्ध होणार आहे. यानंतर तिसरा सामना 19 सप्टेंबरला ओमान विरुद्ध रंगणार आहे. भारतीय संघ पुढच्या फेरीत पात्र ठरल्यास सुपर फोरमधल्या 3 संघासोबत टीम इंडिया एक एक सामना खेळताना आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.